नमस्कार मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये सतत होत असणाऱ्या पावसामुळे नवीन आंबा बागेंना मोहर निघण्याऐवजी मोठ्या प्रमाणामध्ये कोवळा पाली पालवी निघालेली आहे. तर ही कोवळी पालवी लवकरात लवकर परिपक्व होऊन त्याच्यामधून लवकरात लवकर मोहर धारणा होण्यासाठी आम्ही मागील आठवड्यामध्ये बागेमध्ये झिरो बावन्न चौतीस या खताची फवारणी केलेली आहे. तसेच त्यांना ड्रीप वाटे ड्रिंचिंगही केलेले आहे. तर त्याचा परिणाम थोडा फार दिसून आलेला आहे व मोह काही ठिकाणी बागेमध्ये मोहराला सुरुवात झालेली आहे. तसेच झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन याच्याबरोबर लोहा किंग हे ऑर्गॅनिक कीटकनाशक याचीही त्याच्यामध्ये मिश्रण करून फवारणी केलेली आहे. तर या फवारणीचा आम्हाला चांगला परिणाम दिसून आलेला आहे व जेथून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या झाडांना मोठ्या प्रमाणामध्ये कोवळी पालवी निघालेली होती तर ती पालवी परिपक्व होऊन नवीन मोहर निघण्यास मदत होत आहे. परंतु याचा परिणाम आता जस्ट सुरुवातीला काही झाडांवर दिसून येत आहे, तर बाकीच्या झाडांवरही याचा परिणाम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे व तशा प्रमा तसा झाल्यास सर्वच झाडांना एकाच वेळेस मोहर निघण्यास मदत होऊ शकेल. तर चला पाहूया की खरंच या फवारणीचा काही झाडांवरती उपयोग होतो आहे का आणि सर्वत्र मोहर धारणा होते का. तर याच्या बाबतीत एक सविस्तर व्हिडिओ मी बनवून आपणास शेअर करेल. तर या ट्रीटमेंटचा किती फायदा होतो आहे किंवा काय होतं आहे याचा आपण याचा मी आता सध्या आम्ही ऑब्झर्व करत आहोत. तर आपल्याही याच्याबद्दल काही कमेंट्स असेल किंवा या जे ट्रीटमेंट केलेली आहे तर त्यामध्ये काही नवीन सुधारणा आपण सुचवू शकत असल्यास आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.